नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण एअरपोर्ट एअर सर्व्हिस लिमिटेड यामध्ये 247 जागेची भरती निघालेली असून वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे हे पुणे एअरपोर्टसाठी निघालेली आहे. यामध्ये हँडीमॅन, कस्टमर, मॅनेजर यासारखे वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे आणि तुमची नियुक्ती मित्रांनो या ठिकाणी मुलाखतीद्वारे केल्या जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहे, याची पात्रता काय मागितलेली आहे आणि तुमची मुलाखत यासाठी केव्हा होणार आहे. तर बघा, AI airport service यामध्ये भरती निघालेली आहे आणि प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट या ठिकाणी. या ठिकाणी स्टेशनचं नाव दिलेलं आहे, पदाचे नाव दिलेलं आहे, त्याच्या जागा दिलेल्या आहे, मुलाखतीचं ठिकाण दिलेलं आहे. पहिली पोस्ट टर्मिनल मॅनेजर 2 जागा, नंतरची पोस्ट ड्युटी ऑफिसर 7 जागा, नंतर ज्युनियर ऑफिसर पॅसेंजर 6 जागा, नंतर आहे ज्युनियर ऑफिसर टेक्निकल 7 जागा, नंतर आहे कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह 47 जागा. तर मित्रांनो, या पदाची मुलाखत हे 15-16 एप्रिलला होणार आहे. लक्षात ठेवायचं, या 5 पदाची मुलाखत हे 15-16 एप्रिलला होणार आहे 9:30 ते 12:30च्या दरम्यान. आणि पत्ता मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे, या पत्त्यावर तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे. तर नंतर रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह 12 जागा, नंतर utility agent cum ramp driver 17 जागा. या पदाची मुलाखत होणार आहे 17 आणि 18 एप्रिलला सकाळी 9:30 ते 12:30च्या दरम्यान याच पत्त्यावर. ठीक आहे. आणि नंतरची पोस्ट हँडीमॅन आणि हँडी वुमेन म्हणजे महिला पुरुष दोन्ही अप्लाय करू शकतात आणि याची मुलाखत होणार आहे 19 आणि 20 एप्रिलला. वेळ तोच आहे मित्रांनो आणि पत्ता सारखाच आहे. ठीक आहे. हँडीमॅनचे 119 जागा आहे आणि हँडी वुमेनच्या 30 जागा आहेत. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भराल त्या पोस्टनुसार मुलाखतीला जायचं. तारीख हा वेगवेगळ्या देण्यात आलेले आहे आणि पत्ता मित्रांनो सर्वच पदाचा सारखाच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमची नियुक्ती मित्रांनो या ठिकाणी 3 वर्षासाठी केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, 3 वर्षासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. पहिली पोस्ट टर्मिनल मॅनेजर, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि 18 वर्षाचा अनुभव. ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी अनुभव असणे आवश्यक आहे. तुम्ही संपूर्ण पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची. वय आहे 55 वर्षापर्यंत आणि सॅलरी आहे 60,000 रुपये महिना. नंतरची पोस्ट आहे ड्युटी ऑफिसर पॅसेंजर, त्याची पात्रता मित्रांनो ग्रॅज्युएशन मागितलं आहे आणि 12 वर्ष एक्सपिरियन्स मागितला आहे. इतर पात्रता सविस्तर दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतरची पोस्ट आहे ज्युनियर ऑफिसर पॅसेंजर. तर मित्रांनो याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि 9 वर्षाचा अनुभव आणि वयोमर्यादा आहे 35 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, OBCला 3 वर्ष अधिक आणि SC/STला 5 वर्ष अधिक. नंतरची पोस्ट आहे ज्युनियर टेक्निकल, तर याची पात्रता मागितली आहे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग मागितलं आहे, mechanical, automobile, production, electrical, electrical and electronics, electronics and telecommunication engineering. ठीक आहे. आणि तुमच्याकडे LMV driving licence पण मागितलेलं आहे. ठीक आहे. आणि वयोमर्यादा 28 वर्षापर्यंत ओपनला, OBCला 3 वर्ष अधिक आणि SC STला 5 वर्ष अधिक. सविस्तर पात्रता या ठिकाणी वाचून घ्यायची. मित्रांनो, नंतरची पोस्ट आहे कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह. याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन. ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे आणि जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि याची वयोमर्यादा 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, OBCला 3 वर्ष अधिक आणि SC STला 5 वर्ष अधिक. नंतरची पोस्ट आहे रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह. याची पात्रता मागितली आहे 3 वर्षाचा डिप्लोमा तुम्हाला मागितला आहे इंजिनिअरिंगचा, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल किंवा प्रोडक्शन किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा ऑटोमोबाईल या ठिकाणचा. ठीक आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी HMV driving licence पण मागितलेलं आहे. तर वयोमर्यादा आहे 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, OBCला 3 वर्ष अधिक आणि SC STला 5 वर्ष अधिक. तर नंतरची पोस्ट आहे ड्रायव्हरची. याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला या ठिकाणी HMV driving licence मागितलेलं आहे. आणि वयोमर्यादा 28 वर्षापर्यंत ओपनला, OBCला 31 वर्षापर्यंत आणि SC STला 33 वर्षापर्यंत. ठीक आहे. आणि शेवटची पोस्ट हँडीमॅनची. याची पात्रता मागितली फक्त 10वी पास. वयोमर्यादा 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, OBCला 3 वर्ष अधिक आणि SC STला 5 वर्ष अधिक. आणि पगार तुम्हाला मिळणार आहे 22,530. ठीक आहे मित्रांनो, तर या प्रकारच्या पोस्ट दिलेली आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला एक 500 रुपये DD पण काढावा लागेल. DD जो आहे AI airport service limited या नावाने काढावा लागेल 500 रुपयाचा. आणि जी SC ST कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन OBC उमेदवारांनाच हे DD काढून न्यावं लागेल. ठीक आहे. आणि DDच्या मागं तुमचं पूर्ण नाव लिहायचं आणि मोबाईल नंबर लिहायचा. ठीक आहे. DDच्या मागं पूर्ण नाव लिहायचं आणि मोबाईल नंबर लिहायचा. फक्त लक्षात ठेवायचं, ओपन OBC उमेदवारांना हा DD काढून अर्जासोबत जोडावा लागेल आणि मुलाखतीला जावं लागेल. SC STला DD माफ आहे. तर बघा मित्रांनो, हा अर्ज दिलेला आहे. हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर जावं लागेल. पुणेला तुमची मुलाखत होणार आहे. दिलेल्या पत्त्यावर जायचं तारखेनुसार आणि अर्जासोबत संपूर्ण डॉक्युमेंट लावायचे सेल्फ अटेस्टेड करून आणि ओरिजिनल डॉक्युमेंट जवळ ठेवायचे. ठीक आहे. झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंट पण तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. ठीक आहे. तर मुलाखत जे पदानुसार होणार आहे, व्यवस्थित मुलाखतीला पदानुसार जायचं. तर संपूर्ण अर्ज वगैरे दिलेला आहे, व्यवस्थित चेक करायचा आणि मुलाखतीला जायचं.
आपण जो आवेदन अर्ज पाहिलेला तो पूर्णपणे भरायचा, त्याला तुम्हाला डॉक्युमेंट लावायचे आहे आणि ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहे ते जवळ ठेवायचे आहे. झेरॉक्सप्रती अर्जाला लावायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंट हे जवळ ठेवायचे. आणि जे OBC open कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना 500 रुपये DD काढून अर्जाला जोडावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, तर हे संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. संपूर्ण PDF आवेदन अर्ज तुम्हाला टेलिग्राममध्ये उपलब्ध केलेला आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.